Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मानेगाव येथील संकल्प बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने वार सोमवारी राजर्षी स्टडी सर्कल अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व तसेच प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा सत्कार करण्यात देखील आला. यावेळी गरीब, निराधार व भटक्या समाजातील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. मानेगाव येथे 18 ऑगस्ट 2025 रोजी सोमवारी सायंकाळी राजर्षी स्टडी सर्कल या सार्वजनिक अभ्यासिकेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य सेवा परीक्षेतून नवनियुक्त सहाय्यक महापालिका आयुक्त किरण डाके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर प्रवीण मासाळ, नगरसेवक श्रीशैल भालशंकर, आरपीआय तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर, श्री कोचिंग क्लासेसचे अमोल माने, SP coaching क्लासेसचे लहू शिंदे सर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे बोलताना म्हणाले की, उत्तम नागरिक म्हणून जगण्यासाठी विद्यार्थ्यांनी फक्त परीक्षा पास होण्यासाठी अभ्यास न करता ज्ञान मिळवण्यासाठी अभ्यास केला पाहिजे. योग्य मार्गदर्शनाबरोबर योग्य सहवासाच्या पुस्तकासोबत तुमचं आयुष्य घडत गेले पाहिजे. काळ वेगाने बदलत असून बदलत्या काळानुसार आपणाला जुळवून घेता आले पाहिजे, असे मार्गदर्शन पर विचार नवनियुक्त सहाय्यक महापालिका आयुक्त किरण डाके यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. कार्यक्रमाच्या वेळी यशस्वीतेसाठी प्रवीण भालेराव, राहुल दळवी, राहुल भालशंकर, प्रवीण लोंढे, सिद्धेश्वर लोखंडे, दीपक जटीथोर यांनी परिश्रम घेतले. यावेळी कालिदास देवकते यांनी सूत्रसंचालन केले तर आभार बलभीम लोखंडे यांनी मानले.